श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. संक्षिप्त स्वामी वाणी. आपले स्वामी बोलतात, अगं दुर्जनांचे अन्न खाऊ नये. संक्षिप्त स्वामी लीला. अक्कलकोट मधील स्वामी दरबारात सुंदराबाईचा मनमानी कारभार सुरू होता. अनेक लोक विविध मनोकामना मनात ठेवून येत. ह्यात अनेकांना असे वाटे की स्वामींनी आपला नैवेद्य ग्रहण करावा. ह्यामध्ये काही लोक भक्ती भाव मनात ठेवून येत तर काही लोक मोठेपणा मिरवण्यासाठी सुद्धा स्वामींना नैवेद्य दाखवत. सुंदराबाई येणाऱ्या लोकांकडून पैसे घेत आणि नैवेद्याचा एखादा घास का होईना स्वामींना खाऊ घालत. परंतु बहुतेक वेळा स्वामी मूर्ती स्वरूपानंदात तल्लीन झालेली असे आणि या भावदशेतच सुंदराबाई स्वामींना नैवेद्याचा घास भरवत. एकदा सुंदरबाईने एका व्यक्तीकडून स्वामींना नैवेद्य खाऊ घालण्यासाठी पैसे घेतले आणि नैवेद्याचे ताट घेऊन सुंदराबाई स्वामींच्या जवळ येते. त्यावेळेला स्वामी महाराज स्वरूपानंदात रमलेले होते. बाई घास भरवणार इतक्यात स्वामी महाराज जागृत झाले आणि बाईला हटकवले आणि रागाने बोलले, अगं दुर्जनांचे अन्न खाऊ नये. दुहेरी अवतरण चिन्ह पूर्णविराम. त्यानंतर बाई शांतच बसली. सभोवताली जमलेली भक्त मंडळींनी हा सर्व प्रकार बघितला आणि स्वामींनी दिलेला संकेत सर्वांना समजला. संक्षिप्त स्वामी बोध. संगत आणि पंगत नेहमी सज्जनांची ठेवावी. आपण जे अन्न खातो, ज्या लोकांच्या नेहमी संगतीत राहतो त्याचा आपल्या मनावर परिणाम होतो. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.